ओंकार डवरी. भीमराव अण्णांनी खडकवासला मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात काम केलेलं आहे. मेट्रोचा प्रकल्प असो, बालाजीनगरला देखील मेट्रोचं स्थानकामध्ये होण्यासाठी अण्णांचा भरपूर मोठा पाठिंबा आणि अण्णांचं भरपूर मोठं यश आहे. त्यामध्ये कात्रजपर्यंत अण्णांनी मेट्रो खरं तर नेलेली आहे, खडकवासलापर्यंत मेट्रो अण्णांनी नेलेली आहे. बालाजीनगरमध्ये लाडक्या बहीण योजनेसाठी अण्णांनी प्रत्येक चौका चौकात एकदम गल्लीबोळापर्यंत अण्णांनी लाडक्या बहीण योजना ही राबवलेली आहे. केंद्र सरकार, राज्य सरकारच्या ज्या योजना येतात ह्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा मध्ये अण्णांचा मोठा हिस्सा आहे. प्रत्येक बालाजीनगरमधील प्रत्येक वृद्ध असू किंवा युवक असू, प्रत्येकापर्यंत ज्या योजना सरकारच्या येतात त्या योजना अण्णा प्रत्येक तळागाळापर्यंत राबवत आहेत. प्रत्येक युवकांचं मत देखील आमचं भीमराव अण्णांनाच आहे, कमळालाच आहे. प्रत्येक गल्ली बोळात असू किंवा प्रत्येक भागात असू, भीमराव अण्णा हे.